गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथे ना सकाळी सकाळी खूप छान असं वातावरण झालं होतं आणि जनावरांची पण सकाळची कामावरून झाली होती. आता स्वयंपाक बनवून मळ्यात जायचं होतं, कारण मका करायला मशीन यायची होती आणि ते स्वयंपाक वगैरे आवरून मग आम्ही मळ्यात गेलो.
मोत्या.
तर इथे बघा मशीन आलीच होती आणि मग आम्ही आमचं भरून द्यायचं चालू होतं आणि ह्यांनी मशीनमध्ये कणसं वतत होते नेऊन. आणि इथे ना सगळी क मका करून झाली होती आपली आणि लगेचच दुसऱ्या दिवशी मग काय छान कडकडीत सकाळचं ऊन पडलं आणि मग आम्ही तिघेजण उन्हात घालत होतो. निम्मी तर वाळली होती, म्हणजे अजून म्हटलं चला दोन तीन दिवस ऊन द्यावं मकेला चांगलं, म्हणजे चांगली वा वाळल म्हणून इथे ना आम्ही तिघे पसरत हो तिघे पसरत होतो मका. आज ना खूप कंटाळा आला होता मका पसरून आणि कणसं भरून भरून आणि म्हटलं चला आज संध्याकाळचं एक लय काय नाही बनवायचं, भाजी आणि भाकरीच बनवायची होती.
कशाला?
मग इथे ना ज्वारीच्या भाकरी बनवायच्या होत्या. मग मी आणि दृष्टीने इथे ज्वारीच्या छान मस्त आरावर भाजलेल्या भाकरी बनवून घेतल्या आणि भाजीत म्हणजे आदन अंड्याची भाजी बनवायची होती. मग म्हटलं चला पटकन आधी पहिल्यांदा भाकरीच बनवून घ्याव्यात, कारण अक्का नॉनव्हेज खात नाहीत ना, त्याच्यामुळे म्हटलं चला आधी खरकटी चूल व्हायच्या आधी भाकरीच बनवून घ्याव्यात. आणि ना आदन अंडे ही मी माझ्या लग्नाच्या अगोदर मम्मीच्या हातचं खाल्लं होतं, त्याच्यावर आत्ताच खायला लागले. असं तीन वर्ष झाले मी खाल्लंच नाही. मग म्हटलं चला आज पहिल्यांदाच बनवायला लागले. इथे काय नाही, खोबरं, लसूण, कांदा, टोमॅटो, आलं आणि कोथिंबीर छान मस्त अशी बारीक करून घेतली. हळद टाकून छान तेलामध्ये ते मसाला भाजून घेतला, मीठ वगैरे घालून. इथे ना सहा अंडे मी घेतलेत आणि मग घरचं तिखट घातलं, घरी बनवलेलं जे काळं तिखट असतं ना ते इथे मी घातलं. छान असं मसाला भाजू आणि इथे चांगला मसाला भाजू दिला ना मग त्याच्यामध्ये आपल्याला जेवढी पातळ भाजी बनवायची आहे ना तेवढं इथे मी पाणी त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये ओतलं आणि मग छान अशी उकळी येऊ दिली, येऊ द्यायची. आणि जी अंडी मग अशी दाखवली होती ना त्याच्यामध्ये एक एक करून सगळी फोडायची, पण आ आपल्या रश्श्याला चांगली उकळी येऊ द्यायची बरं का. आणि तुम्ही अशी भाजी कधी खाल्ली का, कधी बनवली का? नसेल बनवली, नसेल खाल्ली तर नक्की बनवून आणि नसेल बनवली तर नक्की बनवून बघा, ही भाजी नक्कीच तुम्हाला आवडेल. तर इथे बघा किती छान मस्त अशी अंडी शिजलेली आहेत आणि मस्त कट पण लाल असा कट पण आलेला आहे भाजीला आणि छान अशी शिजलेली पण आहे आपली भाजी. तर चला मग आता घेतो आम्ही जेवण करून, या तुम्ही जेवायला.
छान अशी चुलीवरची भाकरी आणि आदन अंड्याची भाजी खायला. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.